पोळा हा बळीराजाचा सण मोठ्या उत्साहात शेतकरी राजा साजरा करत असतो. काल सायंकाळी 6 वाजता शिवसेनेचे जालना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या भराडखेडा या मूळ गावी बळीराजाची कुटुंबियांसह पूजा करून पोळा साजरा करण्यात आला आहे.
नमस्कार, मी भाऊसाहेब एकनाथराव घुगे, शिवसेना जिल्हा प्रमुख जालना. आज बैलपोळा, या बैलपोळ्याच्या निमित्तानं मी जालना जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधवांना मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा देतो. गेल्या 4-5 दिवसापासून जालना जिल्ह्यावर वरुण राजाची कृपावृष्टी झाली आणि संपूर्ण जालना जिल्ह्यातील नदी नाले, पूर्ण तलाव असे तुंडून भरून वाहत आहे. मी आज माझ्या मातृगावी भराडखेडा या गावी कुटुंबासह बैलपोळा सण साजरा करण्यासाठी आलेलो आहे आणि आज आमच्या गावची भोर्डी नदी, संपूर्ण भोर्डी नदी ही दुथडी भरून वाहत आहे. खरंच ही बळीराजाच्या आशीर्वादाने पूर्ण जालना जिल्हाभर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि याचा सर्व शेतकरी बांधवांना येणाऱ्या काळामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी व शेतीच्या पाण्यासाठी फायदा होणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.